समजा मी ओबीसी समाजाचा पोलीस पाटील आहे, परंतु इथं आम्हाला गावात कुठल्याही प्रकारचं असं असं काही आम्हाला आढळलं नाही की बा मराठा समाजानं ओबीसी समाजाला विरोध केला. तिन्ही मुद्द्यापैकी मला माझा गावचा अभिमान आहे आणि गावचा जर मुलगा उभा राहत असला तर आम्ही त्याला समर्थन करणारच आहे. जर एखाद्याचा गुन्हा असला तर त्याला गुन्हा आम्ही कबूल करतो, सिद्ध करतो की बा तू असं करू नको आणि गावातल्या गावातच आम्ही वाद मिटव मिटवतो आणि एकमेकांची एकमेकासोबत चूक लक्षात आणून त्यांचा गा गावातल्या गावातच वाद मिटवावा. समाजा समाजामध्ये एकोपा बघायचं म्हटलं तर आम्ही सर्व समजा मराठा समाज असन, O B C, S C, मुस्लिम, आम्ही सर्व एकोपानं राहतो आणि एकमेकाच्या संबंधात एकमेकाच्या कार्यामध्ये जातो, लग्नामध्ये जातो आणि आता समजा जसं रमजान ईद आहे, एकमेकाच्या तिथं आम्ही शिरखुर्मा पिण्यासाठी म्हणजे सर्वच कामासाठी आम्ही जातो आणि जातीयता आम्ही पाळत नाही बिलकुल, कुठलेच नाही, एकोपाना राहतो एकदम बिलकुल.
म्हणजे जातीय भेद कुठलेच नाहीये तुमच्याकडे.
म्हणजे जाती एकोपा असल्यामुळे कुठल्याही चांगल्या कामाला विरोध होत नाही आणि तिथं हां आणि जातीभेद व किंवा वादविवाद होण्यासाठी खूप असं टाळाटाळ होती, म्हणजे वादविवाद होण्याचं कामच नाही आणि चांगल्या कामाला सर्व समाज एकत्रित येऊन आम्ही पूर्ण मदत करतो.
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
आंदोलनं मराठा आरक्षणासाठी झालं, परंतु आमच्या समजा मी ओबीसी समाजाचा पोलीस पाटील आहे, परंतु इथं आम्हाला गावात कुठल्याही प्रकारचं असं असं काही आम्हाला आढळलं नाही की बा मराठा समाजानं ओबीसी समाजाला विरोध केला किंवा एस सी समाजानं आम्हाला विरोध केला, असं कुठल्याही प्रकारचं झालं नाही. आम्ही सर्व एकोपानं राहिलो. नाही, तो समाजाचा विषय ना सर, करायला काही हरकत नाही त्यांना, कारण त्याचं त्यांना त्यांचं त्यांना भेट मिळायलाच पाहिजे.
अच्छा.
राजकीय मंडळीचं थोडक्यात याच्यात राजकारण असायला पाहिजे, परंतु त्यांचा जे समाज आहे, काही समाज त्यांचं त्याच्यात मागासलेला आहे, त्यांना ते आरक्षण मिळालंच पाहिजे. तिन्ही मुद्द्यापैकी मला माझा गावचा अभिमान आहे आणि गावचा जर मुलगा उभा राहत असला तर आम्ही त्याला समर्थन करणारच आहे. गावात वादविवाद झाले, आधी को कोणत्याही समाजाचा वाद असो, आम्ही तंटामुक्ती अध्यक्षाला सोबत घेतो, सरपंच साहेबांनासुद्धा सोबत घेतो आणि गावातल्या गावात मारुतीच्या मंदिरासमोर घेऊन जर एखाद्याचा गुन्हा असला तर त्याला गुन्हा आम्ही कबूल करतो, सिद्ध करतो की बा तू असं करू नको आणि गावातल्या गावातच आम्ही वाद मिटव मिटवतो. शक्यतो पोलीस स्टेशनला वाद आमचा जातच नाही बिलकुल. आम्ही मंदिरासमोर घेतो आणि सर्व समा समारंभांना एकत्रित येऊन वाद हा मिटवतो. वाद म्हणजे शेतीच्या वादावरून किंवा बांधबांधाऱ्यावरून शेतामध्ये वाद झाले, वाद झाल्यानंतर आम्ही त्यांना दुसऱ्या दिवशी गावात बोलून मारुतीच्या मंदिरासमोर घेऊन आणि त्यांना त्यांच्या लक्षात आणून दिलं की बा गावातला वाद हा गावात मिटला तर खूप चांगलं आहे, किंवा जर गाव सोडून जर बाहेर गेला तर तुमचं तिथं हिरासमेंट होईल, पोलीस स्टेशनला जावं लागेल, कोर्ट कचेऱ्या करावं लागेल, ती योग्य नाही. असं आम्ही त्यांच्या लक्षात आणून गावातल्या गावात वाद मिटवला.
म्हणजे आता अ, अशा तक्रारी वगैरे गावात प्रमाण खूप कमी आहे का नाहीच आहे?
कमी फुर क नाही, कमी आहे भरपूर, खूप कमी लगे.
झाल्या तरी वैयक्तिकरित्या त्या सोडवल्या जातात.
हो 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 गावातल्या गावातच वैयक्तिकरित्या आम्ही सोडवतो. इतर गावातील लोकांना मी हाच संदेश देईन या माध्यमातून की त्यांनी कुठल्याही प्रकारचा वाद जर झाला तर सगळ्यांना समोर घेऊन आणि एकमेकांची एकमेकासोबत चूक लक्षात आणून त्यांचा गा गावातल्या गावातच वाद मिटवावा, हीच मी त्यांना या संदेशात या माध्यमातून संदेश देतो.